मंगळवारी मुंबई महापालिकेचा चौऱ्याहत्तर हजार चारशे सत्तावीस कोटींचा अर्थसंकल्प सादर झाला. मुंबई महापालिकेचा हा अर्थसंकल्प भारतातल्या नऊ राज्यांच्या अर्थसंकल्पापेक्षा मोठा आहे. ती नऊ राज्य कोणती? तर यंदा मुंबई महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त भूषण गगराणी यांनी अर्थसंकल्प सादर केला. चौऱ्याहत्तर हजार चारशे सत्तावीस कोटींचा हा अर्थसंकल्प त्रिपुरा, नागालँड, मिझोरम, अरुणाचल प्रदेश, मेघालय, मणिपूर, सिक्कीम, Goa आणि Himachal Pradesh या नऊ राज्यांच्या अर्थसंकल्पापेक्षा मोठा आहे. कारण त्रिपुराचा अर्थसंकल्प सत्तावीस हजार आठशे चार कोटींचा आहे, तर नागालँडचा तेवीस हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर कोटी, मिझोरम चौदा हजार चारशे बारा कोटी, अरुणाचल प्रदेश पस्तीस हजार आठशे चाळीस कोटी, मेघालय पंचवीस हजार बावन्न कोटी, मणिपूर पस्तीस हजार पाचशे एकतीस कोटी, सिक्कीम चौदा हजार चारशे नव्वद कोटी, Goa सव्वीस हजार सातशे पासष्ट कोटी आणि हिमाचल प्रदेशचा अर्थसंकल्प अठ्ठावन्न हजार चारशे चव्वेचाळीस कोटी इतका आहे. पण एकट्या मुंबई महापालिकेचा अर्थसंकल्प हा या नऊ राज्यांपेक्षा मोठा आहे. मोठ्या अर्थसंकल्पासोबतच मुंबई महापालिकेकडे जवळपास ऐंशी हजार कोटींच्या ठेवी सुद्धा आहेत. त्यामुळेच मुंबई महापालिका ही भारतातीलच नाही तर आशिया खंडातली सर्वात श्रीमंत महापालिका म्हणून ओळखली जाते.